नमस्कार, मी गणेश शिंदे, आपल्या सर्वांचं Yuvarajya News Live मध्ये मनपूर्वक स्वागत. आपण आता सध्या आहोत परभणी जिल्हा परिषद निवडणुकीच्या अनुषंगाने वालूर या जिल्हा परिषद सर्कलमध्ये आणि या वालूर जिल्हा परिषद सर्कलचे उमेदवार साक्षी नागेश साडेगावकर यांचे प्रतिनिधी असलेले गेली चार टर्म जिल्हा परिषद सदस्य, सभापती आणि अतिशय याच वालूर प्रॉपर सर्कल त्याच गावचे देखील उमेदवार आहेत. एकंदरीत कशा प्रकारच्या निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे, काय विजन आहे, या सर्व संदर्भामध्ये आपण युवराज्याच्या विशेष सत्रामध्ये या विशेष पॉडकास्टमध्ये आपण संवाद साधणार आहोत. साहेब नमस्कार.
नमस्कार.
एकंदरीत साडेगावकर पाटील, एकंदरीत पाहायला गेलं तर आज निवडणुकीच्या रणधुमाळी चालू आहे, एक पाच सहा दिवसावर निवडणूक मतदान देखील आलेलं आहे. एकंदरीत आपल्याला जनतेतून कसा प्रतिसाद मिळतोय, कसं फिरताना काय वाटतं, काय सांगा?
या ठिकाणी सर्वप्रथम पक्षाचे मी पक्षांना धन्यवाद देतो की त्यांनी माझ्यावर या ठिकाणी विश्वास दाखवून साक्षी नागेश साडेगावकर, गणेश साहेबराव मुंडे आणि द्रौपदीबाई दिलीपराव मगर या तिघांना या ठिकाणी पक्षाची उमेदवारी दिलेली आहे. त्यांचे खूप खूप धन्यवाद, त्यांचे खूप खूप आभार मानतो आणि आपले सुद्धा आपण मुलाखत घ्यायला आला त्याबद्दल आपले सुद्धा धन्यवाद मानतो. या ठिकाणी आता आम्ही प्रचाराला जात असताना ज्या की भारतीय जनता पार्टीमध्ये आज देशामध्ये, राज्यामध्ये आणि परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री मेघना दिदी साकोरे बोर्डीकर, आमचे परभणीचे जिल्हाध्यक्ष सुरेशराव भुमरे आणि आमचे सर्वश्री नेते रामप्रसादजी बोर्डीकर साहेब यांनी आम्हाला या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आम्ही सर्व उमेदवार या ठिकाणी काम करीत आहे. वालूर सर्कलमध्ये फिरत असताना ही माझी वालूर सर्कलची जवळपास पाचवी टर्म, चार टर्म मी निवडून आलेलो आहे आणि एक टर्म या ठिकाणी मी निवडणूक ही हरलेलो आहे. पण या निवडणुकीमध्ये आम्हाला या ठिकाणी एवढी सोपी निवडणूक या ठिकाणी वाटते, कारण देशामध्ये, राज्यामध्ये आणि परभणी जिल्ह्यामध्ये सर्व या ठिकाणी भाजपाचा झेंडा आहे आणि दिदीच्या माध्यमातून मागच्या दोन वर्षाखाली जे कामं या ठिकाणी शेतकऱ्याचे असो, कष्टकऱ्याचे असो, औद्योगिक असो किंवा गावोगावच्या पाणी पुरवठ्याच्या समस्या असतील, शाळेचे असतील, आरोग्य विभागाचे काही कामं असतील किंवा काही तुमचे लघु पाटबंधाऱ्याचे असतील, ह्या कामांना खूप दिदीच्या माध्यमातून आम्हाला या ठिकाणी जनतेचा जनतेला लाभ होत आहे आणि त्यामुळं आम्ही सर्व या ठिकाणचे उमेदवार या ठिकाणी दिदीच्या माध्यमातून विकास कामं सांगून या ठिकाणी आम्ही या निवडणुकीसमोर जातो आहे. पुन्हा या ठिकाणी एक मुद्दा अजून आहे या ठिकाणी सांगावं वाटतं की सगळीकडे भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे आणि लो मतदाराची, शेतकऱ्याची मानसिकता अशी झालेली आहे की आता आपण विरोधात मतदान करून कुठलाही उपयोग होणार नाही. कारण प्रत्येक गावात आम्ही या ठिकाणी मतदानाला समोर जात असताना लोकांना आता या ठिकाणी ठरवलेलं आहे की आपल्या जर गावाचा विकास करायचा असेल, आपल्या जर शेतीचा उत्पन्न वाढवायचं असेल, आपल्या गावातील नल्या नाल्या नद्या असतील, त्या ठिकाणी बंधाऱ्याचे कामं असतील, गावातील अंतर्गत पाणी पुरवठ्याचे कामं असतील, हे दिदीशिवाय या ठिकाणी होणार नाही आणि त्यामुळं आम्हाला या ठिकाणी निवडणूक ही खूप सोपी जात आहे. बाकी सर्व मतदाराची गाठीभेटी करून, लाडक्या बहिणीची गाठीभेटी करून या ठिकाणी आम्ही मतदारांचे मन वळण्याचा प्रयत्न करीत आहोत.
नक्की सर, एकंदरीत पाहायला गेलं तर तुम्ही सांगताय की राज्यामध्ये, केंद्रामध्ये आणि इथं देखील तुमची सत्ता असल्यामुळे चांगल्या प्रकारचे काम होतात. सर, एकंदरीत पाहायला गेलं तर या अगोदर म्हणजे ज्यावेळेस सतराला ज्यावेळेस निवडणुका जिल्हा परिषद झाल्या, मध्यंतरी तर प्रशासनच होतं, त्या काळामध्ये परभणीचा विकास झाला काय? ग्राम स्वराज, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून जिल्हा परिषद सदस्य निवडून आले होते, काय वाटतं या संदर्भात?
ज्या ज्या वेळेस प्रशासक लागला आहे त्यावेळेस खूप काही लोकांचे कामं पेंडिंग राहिलेले, कारण अधिकारी वर्ग त्या ठिकाणी प्रतिसाद देत नव्हता. तरी पण सुद्धा ज्या ज्या गावाचे मेजर जे प्रॉब्लेम होते ते या ठिकाणी पालकमंत्री महोदय यांच्या माध्यमातून सोडविण्यात आलेले आणि त्यामुळे त्यांचा आम्हाला प्रतिसाद मतदाराचा चांगला मिळत आहे.
नक्कीच एकंदरीत पाहायला गेलं तर तुम्ही याच सर्कलमध्ये जवळपास पाचव्यांदा निवडणूक लढवत आहे असं सांगितलं आहे, परंतु अनेक वेळा असं देखील सहाव्यांदा या सर्कलमध्ये म्हणजे तुम्ही पाच वेळेस जिल्हा परिषद सदस्य होता त्या ठिकाणी, एक वेळेस सहाव्या सहावी वेळेस.
सहाव्यांदा, चार वेळेस, एक वेळेस हरलो.
एकंदर पाहायला गेलं तर सर अनेक वेळा काय होतं की उमेदवार निवडून येतात आणि दुसऱ्या सर्कलमध्ये पडतात, परंतु सातत्यानं तुम्ही याच ठिकाणी टिकून आहात. तुमचं विकासाचं विजन काय असेल?
आता कसं झालं, विरोधी पार्टीचे जे उमेदवार आहेत, मागच्या वेळेस माझा थोडा मताने पराभव झाला, जनतेनं आम्हाला नाकारलं असेल, ते ना ते सुद्धा पराभव आम्ही स्वीकारला.
बरं बरं
पण ज्या उमेदवारांना या ठिकाणून निवडून गेलेले आहेत त्यांच्या माध्यमातून जे जनतेच्या अपेक्षा होत्या कामाच्या त्या पूर्ण झालेल्या नाही. त्यामुळं राष्ट्रवादी पक्षाचे किंवा उबाठा पक्षाचे जे उमेदवार आहेत त्यांनी वेगवेगळे सर्कल निवडून आपण नवीन सर्कलमध्ये काहीतरी गेम करू शकतो का, जनतेना चक्का मारून निवडून येऊ शकतो का, हा एक त्यांचा प्रयत्न या ठिकाणी चालू आहे. त्यामुळं परत ज्या ठिकाणी जर निवडून आलेला उमेदवार परत जर त्या ठिकाणी येत असेल आणि जनतेसमोर जात असेल तर जनता त्यांना विचारणार आहे की तुम्ही मागच्या पाच वर्षामध्ये आमच्याकडे कुठला विकास केला, काय कामं केले, कुठल्या सुविधा दिल्या आम्हाला, आरोग्याच्या सुविधा काय, शैक्षणिक क्षेत्रात काय केलं, या सर्व समस्या जनता त्यांना विचारणार होती. म्हणून त्यांना या ठिकाणी उमेदवारी आपण आपली उमेदवारी सर्कल बदलून चेंज करून घेतली आहे.
नक्कीच, जे आपण ज्यावेळेस काम करायला आपण ठरवल्यानंतर उमेदवारांना उमेद चेंज देखील सर्कल चेंज करावं लागेल. एकंदरीत सर, आपण ज्यावेळेस सत्तेमध्ये होतात, आपण ज्यावेळेस या ठिकाणी जिल्हा परिषद सदस्य होतात, त्या काळामध्ये आपल्याला काय काय चांगली कामं करतात, काय सांगायचं?
ज्यावेळेस आम्ही सत्तेमध्ये असताना गावातील रस्त्याचे कामं केले, ड्रेनचे कामं केले. आज या रोजी मी सहाव्यांदा वालूर सारखं मोठं गाव आहे आमचं, या ठिकाणी तीस वर्षापासून माझ्या हातात सत्ता आहे. ठीक आहे, आमच्याच गटामध्ये सरपंचपद एकमेकाला आम्ही सर्व जाती धर्मांना या ठिकाणी देऊन त्यांचे समाधान करीत होतो आणि त्यांच्या माध्यमातून वालूर गावामध्ये आम्ही आता पेयजल योजना आम्ही चांगली राबवत आहोत. आमच्या पी एस सीचं कामसुद्धा निधीच्या माध्यमातून आम्ही चांगलं केलेलं आहे आणि गावामध्ये ड्रेन ही खूप महत्त्वाची असतात आणि ड्रेनसुद्धा या ठिकाणी वालूर गावामध्ये कामं झालेली. ज्या ज्या ठिकाणी आमचं भारतीय जनता पार्टीचा सरपंच किंवा आमचे सदस्य असतील त्या ठिकाणी निधीच्या माध्यमातून आम्ही विकास निधी आणून त्या ठिकाणी प्रत्येक गावामध्ये त्या ठिकाणी कामं केलेले आहेत आणि त्याच कामाच्या विश्वासावर आम्ही जनतेकडं मतदानाची मतदान मागत आहोत.
नक्कीच सर, आपण जर पाहायला गेलं तर आपण आले जवळपास वीस पंचवीस तीस वर्षापासून सातत्याने या राजकारणामध्ये आहात. एकंदर पाहायला गेलं की एक परभणी म्हटलं की विकासापासून वंचित असलेला जिल्हा, एक वेगवेगळी ओळख आहे परभणी जिल्ह्याची. परंतु आता तुम्ही भाजपामध्ये देखील आहात, भाजपामध्ये आज पालकमंत्री मेघनाताई बोर्डीकर देखील आहेत. अरे सत्तेमध्ये आल्यावर काही विकास कामं झालीत का? कोणकोणती विकास कामं होत आहेत, काय सांगाल?
आता या ठिकाणी दिदी पालकमंत्री झाल्याच्या नंतर मी आता तुम्हाला सांगितलं की मोठ्या योजनेकडं त्यांचं खूप ध्यान आहे. परभणी जिल्ह्यामध्ये औद्योगिक क्षेत्र खूप कमी आहे. मागचा जो रेशो आहे तो भरून काढण्याचा सी एम साहेबासोबत त्यांनी चर्चा झालेली आहे आणि त्यांच्याकडे जे खाते आहे मुख्यमंत्री महोदयांना वेळ प्रत्येक खात्यामध्ये द्यायला वेळ नसतो, पण त्या ठिकाणी मेघना दिदीवर खूप मोठी जबाबदारी या ठिकाणी मुख्यमंत्री महोदयांनी दिलेली आहे. कारण प्रत्येक मिटिंगला मेघना दिदी यांना ते कॉल करून सांगतात की तुम्ही या खात्याचे प्रमुखांना भेटा, त्या ठिकाणी त्यांची मिटिंग घ्या, तुमच्या काय परभणी जिल्ह्यामध्ये काय करता येईल आपल्याला, बाहेरच्या ज्या कंपन्या आहेत मोठमोठ्या त्यांना या ठिकाणी गुंतवणूक काही करायची असेल तर आपल्याला काय तिथं पर्याय करता येईल, अशा प्रकारे त्यांचं हा पुढच्या दोन हजार एकोणतीसच्या वाटचालीकडे विधानसभा आणि लोकसभाचे तयारी तसंच सी एम साहेबांचे आदेश आहेत.
नक्कीच, म्हणजे एकंदरीत असं म्हणायला हरकत नाही किंवा परभणी विकासाच्या चांगल्या वाटेवर आहे.
एकदम चांगल्या वाटेवर आहे. कारण आताच आपण महानगरपालिका बघितली, त्या ठिकाणी आम्हाला चौदा जागा <clears throat> मिळाल्या. आम्हाला अपेक्षित वीस एक जागा मिळणं अपेक्षित होतं, पण त्या ठिकाणी विरोधी पक्षाचे सरकार आलेले, त्या ठिकाणी विरोधी पक्षाची महानगरपालिका आलेली. पण महानगरपालिका आल्याच्या नंतर जो काही निधी या ठिकाणी आपल्याला महानगरपालिकेतून द्यायचा असेल तर त्या ठिकाणी सत्ता असणं गरजेचं होतं. पण त्या ठिकाणी आम्हाला जनतेनं नाकारलं, जनतेचा आम्ही प्रभाव स्वीकार केला, तरी पण सुद्धा या ठिकाणी निधीच्या माध्यमातून जे सार्वजनिक कामं असतात, पाणी पुरवठ्याचा असो, सार्वजनिक रस्ते असो, ड्रेन्स असो, या कामांना त्या ठिकाणी गती मिळणार आहे. कारण आमचं परभणी जिल्ह्यामध्ये महानगरपालिकेवर आत्तापर्यंत सहाच नगरसेवक होते, पण यावेळेस जवळपास आमचे चौदा नगरसेवक त्या ठिकाणी निवडून आलेले. त्यांच्या माध्यमातून निश्चितच आम्ही परभणीचा या ठिकाणी विकास करू आणि भविष्यामध्ये भारतीय जनता पार्टीची बोर्डीकर परिवारावर विश्वास ठेवून या ठिकाणी आम्ही समोर जाऊन त्या ठिकाणी परत निवडणुकीला सामोरं जाऊ.
नक्की साहेब, त्यासोबतच आपण वालूर गावचेच आहेत म्हणून सांगितलं. एकंदरीत पाहायला गेलं तर अनेक वेळा आयात उमेदवार देखील तुमच्या सर्कलमध्ये आले, असं देखील यावेळेस उमेदवार आहेत. पण या वालूरमध्ये असंख्य काही प्रश्न देखील आम्हाला दिसले. जर पाहायला गेलं तर काही गावला रस्ते रस्त्याचा प्रश्न असेल, असे कोणकोणते प्रश्न आहेत, काय सांगाल?
या ठिकाणी आता आपण बघितलं की वालूर गाव असो किंवा इतर खेडे असो, बऱ्याचशा ठिकाणी आम्ही पूर्वी रस्ते केलेले होते सिमेंट कॉन्क्रीटचे, पण त्या ठिकाणी आता ज्या ज्या गावांना पाणी पाण्याचा टंचाईचा जो भाग आहे त्या ठिकाणी आम्ही पेयजलमधून निधीच्या माध्यमातून या ठिकाणी प्रस्तावित केले आणि त्यांना मंजुरी करून कामंसुद्धा सुरू आहे. त्यामुळे आपण जर प्रत्येक गावात गेला तर बऱ्याचशा ठिकाणी नळ योजनेचे कामं चालू आहे. त्यामुळे निश्चितच रस्ता आपल्याला हा पाईपलाईन टाकण्यासाठी फोडावा लागतो आणि पाईपलाईन करावं लागते, त्यामुळे आपल्याला ते काही खड्डे दिसत असतात. पण पाणी पुरवठ्याचं योजनेचं काम पूर्ण झाल्याशिवाय आपल्याला नवीन त्या ठिकाणी रस्ते टाकणं, ड्रेन करणं हे वारंवार फोडण्यापेक्षा पालकमंत्री महोदयांचे आदेश आहे किंवा आपण पहिले पाणी पुरवठा कंप्लीट करा आणि त्यानंतर आपण गावामध्ये रस्ता, ड्रेन, काही सार्वजनिक कामं असतील ते आपण करायचा निधी आणण्याचा प्रयत्न करू.
नक्कीच सर, सध्या पाहायला गेलं तर केंद्रात सत्ता आहे, राज्यात सत्ता आहे आणि परभणीमध्ये पालकमंत्री देखील आहेत. आणि तुमच्या वालूर सर्कलमध्ये तुम्हाला निवडलं लोकांनी, जनतेने निवडलं आणि तुम्हाला गुलाल लागला साहेब जे नऊ तारखेला निकाल लागल्यानंतर. एकंदरीत तुमच्याकडे या वालूर सर्कलसाठी तुम्ही भूमिपुत्र देखील आहात, या वालूर सर्कलच्या विकासासाठी विजन काय असेल तुमच्याकडे? विकास काय करायचा तुम्हाला?
आता या ठिकाणी विकासाच्या बाबतीत बोलायचं झालं तर आपण आता तुम्हाला सांगितलं मी की रस्त्याचे कामं असतील, नाल्याचे कामं असतील, तुमच्या छोटे मोठे नाले असतील त्या ठिकाणी शेतकऱ्यांना शेतीच्या पाण्यासाठी जो पाण्याचा सोर्स असतो बंधारे केल्याच्या नंतर त्या ठिकाणी ते बंधारे होतील. शेत पाणंद रस्तेसुद्धा आपण या ठिकाणी नवीन शासनाच्या नियमानुसार ते सुद्धा या ठिकाणी बरेचसे प्रस्तावित केलेले आहेत. अजूनही आता अधिकार आता पालकमंत्री महोदयांना दिलेले आहेत, त्यामुळं ते रस्तेसुद्धा त्यांच्या माध्यमातून या त्या वालूर सर्कलमध्ये होतील. आणि जे डांबरी रस्ते असतील, आताच आपण बघितलं की आपला सेलू वालूर जिंतूर रस्ता तो एक आहे, तो रस्ता तुमचा पूर्ण झालेला आहे. थोडं आडगावपाशी काही शेतकऱ्यांनी अडवलेला होता, तो सुद्धा प्रॉब्लेम दिदीच्या माध्यमातून त्या ठिकाणी प्रशासकीय अधिकारी बोलून ते सोडवण्यात आलेला आहे. म्हणून आणि अजून तुमचे रस्ते पाहायला गेले तर देव देवगाव फाटा ते सेलू रस्त्याचं काम चालू आहे. तुमचा देवगाव फाटा जिंतूर ते काम चालू आहे. त्यानंतर बरेचसे रस्ते असे मेन मेन रस्ते आहेत की ज्यांनी दळणवळण सोपं जाईल आणि शेतकऱ्याच्या शेतीमालाला मार्केट चांगलं मिळावं, त्यांना भाव चांगला मिळावा या हेतून त्यांनी त्यांचा आराखडा एक तयार आहे. आणि ही निवडणूक झाल्याच्या नंतर आता पुढच्या निवडणुका ग्रामपंचायत लागतील त्याच्या अगोदर हे कामं करण्याचा प्रयत्न त्यांचा चालू आहे.
नक्कीच एकंदरीत पाहायला गेलं तर सरांचं विजन देखील मोठं आहे, त्यांना नेमकं काय करायचं हे स्पष्ट देखील आहे. एकंदरीत सर जाता जाता संपूर्ण नागरिकांना, मतदारांना काय म्हणणार, काय सांगाल चॅनलच्या माध्यमातून?
या ठिकाणी मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून एकच विनंती करीन सर्व मतदारांना किंवा सरकार आणि पालकमंत्री महोदय भारतीय जनता पार्टीचा आहे, या ठिकाणी तालुक्यामध्ये नव्हे तर परभणी जिल्ह्यावर भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकावा आणि गावोगावाचा विकास करून घ्यावा अशी मी या ठिकाणी मतदार सर्व परभणी जिल्ह्यातल्या मतदारांना विनंती करतो की त्यांनी आपल्या गावचा विकास करून भाजपचे सर्वची सर्व उमेदवार माझ्यासह या ठिकाणी निवडून द्यावे अशी मी त्यांना विनंती करतो.
धन्यवाद सर, आपण वेळातला वेळ काढून संवाद साधला, आपलं विजन देखील सांगितलं, त्याबद्दल तुमचे देखील मनापासून खूप खूप धन्यवाद. हे होते वालूर जिल्हा परिषद सर्कलचे प्रतिनिधी, जे की साक्षी नागेश साडेगावकर यांचे प्रतिनिधी म्हणून जे ज्यांनी चार टर्ममध्ये जिल्हा परिषद सदस्य याच ठिकाणी होते, त्यावेळेस त्यांनी बरीच कामं देखील केली आणि यानंतर देखील काय कामं करायचे देखील विजन त्यांनी सांगितले, याच्या आपण संवाद साधला. या संदर्भात आपले काही प्रश्न असतील तर नक्की युवराज्य न्यूजच्या कॉमेंट आम्हाला कळवा. पुन्हा देखील आपण संवाद साधणार आहोत. धन्यवाद.